सियावर रामचंद्र की जय. विशाला नगरीमध्ये राजाच्या सुमती राजाच्या दरबारात जाऊन सुमती राजाची भेट घेतली. अदितीच्या पुत्रांची नगरी दाखवली, सोबत अनेक कथा सांगितल्या आणि विश्वामित्रांच्या सह रामचंद्र सुमती राजाचा विशाला नगरीतून निरोप घेऊन पुढे निघालेले. थोडंसं अंतर चालून गेल्यावर ते जनक राजाच्या मिथिला नगरीमध्ये दाखल झाले, म्हणजे त्या नगरात दाखल झाले. बघा, आता हळूहळू कथा आपली चालली आहे जिथे आपल्याला जायचं आहे, जिथे आपल्याला त्या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे. या मिथिला नगरीमध्ये प्रवेश करता क्षणी त्या मिथिला नगरीच्या प्रवेशाच्या ठिकाणीच एक आश्रम आहे, महान तपस्वी ऋषींचा आश्रम. पण या आश्रमात चांगलं काहीच दिसत नाहीये, काहीच नाही. सुनसान, चिटपाखरू नाही, वर्षानुवर्षापासून कुणी राहिलंय याची जाणीव नाही. अत्यंत भयावह शांतता, कचरा पडलाय, धूळ साठली आहे, आश्रमाची दुरावस्था आहे आणि एका महान तपस्वी ऋषीचा आश्रम. खरं तर तपस्व्यांचा वावर असल्यावर त्याच्यात एक दिव्यता असायला हवी, ती दिव्यता नाही आहे. रामचंद्रांना प्रश्न पडलाय, मुनिवर, महर्षी, खरं तर आपण मला म्हणताय की हा ऋषींचा आश्रम आहे आणि याची अवस्था अशी कशी काय? रामचंद्रांनी विचारावं आणि विश्वामित्रांनी सांगत जावं. अशा काही गोष्टी सांगत जाव्यात की ज्यातून रामचंद्रांना या सगळ्या स्थितीची जाणीव व्हावी. रामचंद्र म्हणतायत, मुनिवर, मला असं वाटतंय की इथे मला कोणीतरी बोलावलंय, म्हणजे मी आलो नाहीये, मला आणल्या गेलेलं नाहीये, मला कोणीतरी बोलावलंय असं मला का वाटतंय? बघा, कळतो अर्थ आपल्याला. भारतामध्ये आताच्या काळामध्ये एक नेता असं म्हणायचा, ना मैं यहाँ आया हूं ना मुझे लाया गया है, मुझे मां गंगा ने बुलाया है. सांगतो ना एक नेता असं, त्याचा अर्थ काय तुमच्या लक्षात येईल. देशाचे पंतप्रधान सांगतात, मी इथे आलेलो नाही ना मला कोणी घेऊन आलंय, मला मा गंगेनं बोलावलंय.
काहीतरी घडवायचं आहे म्हणून मा गंगेनं बोलावलेलं असतं. घडतंय पण खूप छान घडतंय. तसं रामचंद्र म्हणतायत, म्हणजे रामचंद्र असं म्हणाले होते म्हणून हे आत्ता असं म्हणतायत, हा उलट नाही करायचं. तसं रामचंद्र म्हणतायत, मुनिवर मला असं नाही वाटत आहे की मी आलोय, मला असं नाही वाटत आहे की तुम्ही मला घेऊन आलात, मला असं वाटतंय की मला कोणीतरी बोलावलंय. विश्वामित्र प्रसन्नपणे हसतात आणि म्हणतात, रामा, कौशल्य नंदना, अगदी योग्य विचार करतोयस, अगदी योग्य विचार करतोयस. ते म्हणाले की हा आश्रम कुणाचा आहे माहित आहे? म्हणाले कोणाचा आहे? हा श्रेष्ठ ऋषी गौतमांचा आश्रम आहे. रामचंद्र गौतमांचा आश्रम असून एवढा का असा निर्मनुष्य, नीरस, दुःखी वातावरणात आहे? ते म्हणाले सांगतो कथा ऐक. महर्षी गौतम आणि त्यांची सुंदर तपस्वी आणि तितकीच पतिव्रता पत्नी अहल्या. महर्षी गौतम आपल्या तपसाधनेमध्ये मग्न आणि अहिल्या आपल्या पतीच्या सेवेमध्ये मग्न. गौतमांच्या पत्नी आपल्या पतीच्या स्वतःच्या तपाचरणामुळं दिव्य प्रभावी होत्याच होत्या, पण त्या सुंदर देखील होत्या. या सुंदर पत्नीचा मोह इंद्राला झाला, इंद्राला. आणि त्यांनी विचार केला की देवी अहिल्या या गौतम ऋषींच्या ऐवजी आपल्या सोबत असल्या पाहिजेत. म्हणजे पत्नी म्हणून पत्नी सारखा उपभोग इंद्राला घेण्याची लालसा मनामध्ये झाली. आता या इंद्राच्या मनामध्ये अशा लालसा का होत होत्या हेच कळत नाही. राजा ना तेव्हाचा का करावं असं. पण देवी अहिल्या इंद्रावर प्रसन्न होऊन आपल्या पतीला सोडून इंद्राच्या सोबत जातील ही शक्यताच नव्हती. मग काय करायचं? पुन्हा वेषांतर, वेषांतर. आता हे वेषांतर नावाचा जो प्रकार आहे ना तो इतका भयंकर आहे की रूप बदलून रूप बदलून माणसं फसवत असतात. म्हणजे ही कितीतरी उदाहरणं आहेत. म्हणजे पुढे सुद्धा हे इंद्राचं वेशा वेषांतर जसं घडलं ना तसं रावणाने वेषांतर केलेलं होतं. तो साधूचा वेश घेऊन आला होता आणि साधूचा वेश घेऊन माता सीतेला फसवलं होतं.
रामाच्या मामानी म्हणजे मारीचनी वेषांतर केलेलं होतं. सुवर्ण मृगाचा वेश धारण केला होता. त्यानेही रामचंद्रांना फसवलं होतं. सीतेला रामाचं रूप घेऊन रावण फसवायला गेला होता, नाही जमलं ते. वेषांतर हेच कारण. प्रत्येक वेळेला असं घडलं, वेषांतर करूनच फसवण्याचा प्रयत्न झाला. आजही आजही समजणं आवश्यक आहे, राजा होण्यासाठी वेषांतर करणाऱ्यांची संख्या किती आहे बघा. म्हणजे आताचा राजा गंगा स्नान करतो म्हणून काही जण कोटावरून जानवं टाकून गंगा स्नानाला जातात, आया बहिणींच्या सगट. वेषांतर करणं म्हणायचं. हे वेषांतर करणं समजलं पाहिजे आपल्याला. ज्या दिवशी वेषांतर समजू ना आपण, त्या दिवशी आपलं चित्र, चरित्र आणि नशीब उलगडून जातं. रामायणाच्या कथामधून हेच समजून घ्यायचं असतं, पुराणातल्या कथामधून हेच समजून घ्यायचं असतं. आपल्या समोर आलेला वेश बदलून आला आहे हे जेव्हा आपल्या लक्षात येईल त्या दिवशी आपली फसगत टाळता येते, फसगत टाळता येते. आपला प्रॉब्लेम काय माहित आहे? तात्पुरत्या स्वरूपात घेतलेल्या वेशाला आपण कायमस्वरूपी असाच आहे असं समजतो आणि गडबड होऊन जाते, फसतो आपण कधी कधी. याला याला समजून घ्या असं मी सारखं म्हणतोय. खऱ्या साधूंनी साधू सारखा वेश घातला नाही म्हणून तो साधू नाही असं होत नाही, आणि खोट्यानी साधू सारखा वेश परिधान केला तर ते साधू झाले असं होत नाही. भगव्या वस्त्रांच्या मध्ये नेहमीच साधू असेल असं नाही, रावणाने हे सिद्ध करून दिलंय. इंद्राच्या मनामध्ये देवी अहिल्याची लालसा झाली आहे आणि ही लालसा आपल्या इच्छा वासना पूर्ण करण्यासाठी इंद्राने असाच वेषांतर करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यांनी वेश धारण केलाय तो देवी अहिल्याच्या पतीचा म्हणजे महर्षी गौतमांचा. आणि एका दिवशी अचानक इंद्र वेषांतर करून गौतमांच्या आश्रमात येतोय. काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये.